Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
श्री साईबाबा मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन. नाशिक मुंबई नाका कांदा बटाटा भवनजवळ श्री साईबाबा मल्टी हॉस्पिटलचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, आमदार हिरामण खोसकर, आमदार सीमा हिरे, माजी आमदार जे पी गावित, स्थायी समिती सभापती माजी नगरसेवक अमोल जाधव, संस्थापक डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी व डॉक्टर पल्लवी धर्माधिकारी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आलेल्या प्रत्येक रुग्णाचा आजार बरा होऊन त्याला दीर्घायुष्य लाभो अशी आशा व्यक्त करून डॉक्टर धर्माधिकारी व सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर धर्माधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रुग्णांचा विश्वास हीच डॉक्टरांची खरी संपत्ती असते असे सांगितले. यावेळी वैद्यकीय, सामाजिक, राजकीय, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी हजेरी लावली. Eighty seven N P S news Nashik.
सेवा करणं हा त्याच्या पाठीमागचा एक प्रमुख उद्देश आहे आणि म्हणून गरीबातल्या गरीब माणसाची सेवा देखील या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. खरं म्हणजे एक प्रश्न नेहमीच आपल्या सर्वांना पडतो की एखाद्या दुकानाच्या, मॉलच्या उद्घाटनाला गेलं की तिथे म्हणता येतं तुमची खूप भरभराटी हो, तुम्हाला खूप गिराईक मिळो, पण हॉस्पिटलच्या उद्घाटनाला गेल्यानंतर अशा प्रकारच्या शुभेच्छा काही देता येत नाही. त्यामुळे इथे आपल्याला अशा शुभेच्छा दिल्या पाहिजेत की या हॉस्पिटलमध्ये जोही रुग्ण येईल त्या प्रत्येक रुग्णाला उत्तम आरोग्य लाभो, डॉक्टरांच्या, वहिनींच्या, सगळ्यांच्या हाताला यश लाभो अशा प्रकारची या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. जी सोबतची डॉक्टर्सची टीम आहे, जो नर्सिंग स्टाफ आहे, जे पॅरामेडिक्स आहे, अशा सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमात आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
हॉस्पिटलचं प्रशासन हे सगळं सांभाळून नव्या हॉस्पिटलची संपूर्ण उभारणी हे ते- श्रेय त्यांचेच आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली चौतीस वर्ष आमचे सहजीवन आनंदाने व्यतीत झाले. त्यामुळेच आज आमच्या विवाहाच्या चौतीसाव्या वाढदिवशी दोन जून हॉस्पिटलचे उद्घाटन ही भेट त्यांना देताना मी आनंद विभोर झालो आहे. आमचे सन्मित्र श्री प्रसन्न भोरे आणि नरेश पाटील यांचेही या क्षणी मी आभार मानतो. आज वैद्यकीय व्यवसायाची घडी अनेक अंगांनी चर्चेचा विषय झाली आहे. त्यात नकारात्मक नकारात्मकता अधिक जाणवते. ती घालवून मोठे काम उभे करायचे असेल तर देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर ही जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. रुग्णांचा विश्वास हीच डॉक्टरांची खरी संपत्ती असते. ती मला आजवरच्या आयुष्यात पुरेपूर मिळाली.